मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती की ANIL THATTE GAGANBHEDI या माझ्या फेसबुकला तुम्ही जरूर फॉलो करा. याचं कारण इथे मी 1, 2, 3, 4 फार तर व्हिडिओ टाकतो, पण तिथे दिवसाला 40-50 वेगवेगळ्या प्रकारचे निन्या ग्रुप्सवरून आलेले पण तुम्ही वाचावेत असे मजकूर खूप असतात आणि तुम्हाला आवडतील आणि हे व्हिडिओ पण त्याच्यावर अर्थातच असतात. तर ANIL THATTE GAGANBHEDI हा माझा जो फेसबुक अकाउंट आहे त्याला जरूर फॉलो करा. फ्रेंडशिपला आता त्या जागाने 5000 झालेले आहेत. आज अमुक एक विषय असा मी न घेता काही विषयांवर तुमच्याशी गप्पा मारणार आहे, छोट्या, फार लांब नाही. त्यातली पहिली गोष्ट अशी की मी ज्यावेळेला काल असं म्हटलं की अजितदादांना अमित शहानी धमकी दिलेली आहे की तुमच्यावर 75,000 करोडच्या भ्रष्टाचाराचा आरोप मोदींनी केला होता आणि तो करताना ज्या फाईल्सचा आधार त्यांच्याकडे होता त्या फायली आम्ही तात्पुरत्या जरी तुम्हाला क्लीन चिट दिल्या असल्या तरी तुम्ही जर काय आमच्याशी गद्दारी कराल, हे मी काल सांगितलं होतं, गद्दारी कराल आधी किंवा नंतर विधानसभेच्या, तर या सगळ्या फायली कुणाला तरी आम्ही रिट पिटिशन करायला सांगून कोर्टामध्ये ओपन करू आणि मग त्या तुम्हाला आतमध्ये घेऊन जातील. कारण इन्कम टॅक्स, CBI सगळ्यांच्याच धाडी त्यांच्यावर पडल्या होत्या आणि हजारो कोटींचे व्यवहार त्यांचे त्याच्यामध्ये एक्सपोज झाले होते. तर मी ही काल बातमी सांगितली त्यावेळी ती एक्सक्लुझिव्ह होती, म्हणजे फक्त मीच सांगितली होती कारण मला कळली होती. आणि आता ह्या लोकांचं कसं आहे, पत्रकारांचं, त्यांचे सोर्स माझे सोर्स बऱ्याच वेळा कॉमन असतं. त्यामुळे आज आता मी बघतोय तर न्यूज चॅनलवर पण आहे, यूट्यूबवर पण आहे. आता ती बातमी म्हणजे माझ्याकडून घेतली असं मी म्हणणार नाही, कारण काही ॲडिशनल पण त्याच्यामध्ये पॉईंट्स आलेले आहेत. तर एक गोष्ट नक्की झाली की आता नव्या परिस्थितीमध्ये अजितदादा हे महायुतीबाहेर जाणार नाहीत, त्यांना जाऊ दिलं जाणार नाही. त्यांना जायचंय की नाही हा आता प्रश्न नाही. आपण असं म्हणत होतो की भाजपावाले त्यांना लोटून देतील, ढकलून देतील, हाकलून देतील, खूप लाथ मारून याच्यावर घालवतील. पण आता असं दिसतंय की अजितदादा तिकडे जाण्यामुळे अधिक उपद्रव होईल असं भारतीय जनता पक्षवाल्यांना वाटतंय. त्यामुळे अजितदादांना सांभाळून घ्यायचं असं मी म्हणणार नाही, पण अजितदादांना काय म्हणतात, वेसण घालून आपल्या बैलगाड्याला जुंपायचं असं त्यांनी ठरवलेलं आहे आणि देतील त्या जागा घ्या आणि जरा जरी अप्रामाणिकपणा केला तर तुमच्या फायली काढू अशी धमकी दिली. आता इतरही चॅनल ती बातमी द्यायला लागलेले आहेत, त्यामुळे आता ती एक्सक्लुझिव्ह माझी राहिली नाही. पण मला आनंद आहे की मी सगळ्यात आधी गौप्यस्फोट त्याचा केला होता आणि ती खरी ठरली, याच्याबद्दल मी खुश आहे.
दुसरी एक बातमी, मला थोडासा खुलासा करायचा होता की माझ्याकडून नकळत राज ठाकरे यांच्यावर अन्याय झाला आणि त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. मी असं म्हटलं की बाबा हिंदुत्वाचा आता शेवटची आशा हे राज ठाकरे होते आणि त्यांच्या दिलीप नावाच्या एका शाखा का विभाग प्रमुखांनी याला तुमच्या अजमेर शरीफला 80 बस म्हणजे 4000 लोक भरून पाठवले मुसलमान. आणि हे काही बरोबर नाही झालं. जसं बुरखा वाटपावर या यामिनी जाधवच्या मी टीका केली तशी टीका करण्याची माझी वेळ आली. हे वाईट वाटतंय मला. आणि राज ठाकरेंनी याच्यावर कठोर पावलं उचलली पाहिजेत आणि असं मुसलमानांचा अनुनय वगैरे काही करण्याची गरज नाही, त्यांना मुसलमानांची मतं मिळणार नाहीत. मनसेच्या एका वरिष्ठ नेत्यांनी मला फोन केला आणि ते म्हणाले की अनिलजीत, तुम्ही फक्त चॅनलवर जे सांगितलं त्याच्या आधारे ही कॉमेंट केली आहे, मला माहिती आहे तुम्हाला बिहाइंड the curtain परिस्थिती माहिती नाही, पण त्याच्या बोलण्यात तुम्ही राज ठाकरेंवर तुमचं प्रेम आहे, तुम्ही त्यांच्या एक काय म्हणतात हितचिंतक आहात, तर त्यामुळे तुमच्याकडून खुलासा आला तर मला बरं वाटेल. म्हणून मी तुम्हाला सांगतो की हे जे दिलीप म्हणून आमचे काय प्रमुख आहेत, शाखा विभाग प्रमुख काय ते, तर ते म्हणाले की चॅनलने असा आभास निर्माण केला की राज ठाकरे यांच्या बहुतेक संमतीने पण मुसलमानांचा अनुनय करता करता 80 बसेस पाठवल्या आणि अजून पाठवणार आहेत आणि अजमेर शरीफला मुसलमानांना पाठवत आहेत, हे काहीतरी हिंदू धर्माच्या विरुद्ध आणि मुस्लिम अनुनयाचा भाग झाला. तर त्यामुळे तुम्ही जरा माहिती घ्या, मी तुम्हाला काही व्हिडिओ पाठवतोय आधीचे आणि आधीच्या बातम्या पण पाठवतो. ते म्हणाले वर्तमानपत्रांना इलेक्शन आली आहेत विधानसभेचे आणि त्या याच्यामध्ये राज ठाकरेंच्या विरुद्ध चॅनल्स आहेत म्हणाले, त्यामुळे ते त्यांना बदनाम करायची संधी शोधतात. म्हणजे त्यांना आम्ही त्यांचा जो वार्ताहर आला होता ज्यांनी पहिल्यांदा बातमी टीव्हीवर सांगितली की राज ठाकरे यांच्यातर्फे 80 बसेस मुसलमानांना घेऊन अजमेर शरीफला, तर म्हणे त्यालाही आम्ही सांगितलं होतं की हे असं नाही असं आहे, पण त्यांनी म्हणे मुद्दाम फक्त तेवढंच दिलं कारण राज ठाकरेंना बदनाम करणं हा हेतू होता, पण तुमच्याकडून नकळत त्याला दुजोरा मिळाला म्हणून मी सांगतो. त्यांनी असं सांगितलं मला, मनसेचेच नेते आहेत ते, तर त्यांनी आणि माझे मित्र आहेत, त्यांनी असं सांगितलं की हा जो दिलीप आहे हा आत्ता यंदा काहीतरी अजमेर शरीफला 4000 मुसलमानांना 80 बसेसमध्ये पाठवतोय, अशी जी बातमी आहे ती सपशेल खोटी आहे. खोटी कशा अर्थाने आहे? तर ते म्हणाले की हे दिलीप जे आहे त्याचं आडनाव सांगितलं मी या क्षणाला विसरलो, मला परत जाऊन बघावं लागेल काय नाव आहे त्याचं. तर हा जो दिलीप आहे तो म्हणाला या 80 बसेसमध्ये फक्त मुसलमान नव्हते. ते म्हणाले तुम्ही माहिती घ्या, अजमेर शरीफला जी गर्दी असते आजही कालही परवाही आणि कितीतरी काळ, आणि भारतातले सगळे हिंदू नेते, हिंदुत्वनिष्ठ नेते, भाजपा नेते, भाजपा मुख्यमंत्री सगळे इन्क्लुडिंग देवेंद्र फडणवीस हे अजमेर शरीफला चादर काय त्या मजारीवर चादर चढवायला जातात.
कारण तो हिंदू आणि मुसलमान दोघांचंही श्रद्धास्थान असलेला असा तो अजमेर शरीफचा दर्गा आहे. त्यामुळे म्हणे तुम्ही आजही जाऊन जर अगदी अचानक जाऊन जरी बघितलं तरी तुम्हाला असं आढळेल की 50% तिथे हिंदू आहेत येणारे, म्हणजे ते काही मुसलमानांचं म्हणून स्थान नाही आहे. आणि बहुसंख्य दर्गे ते म्हणाले तुम्हाला माहिती असायला पाहिजे की हिंदूच जातात तिथे, मुसलमानांचे दर्गे हिंदू देवळात ते येत नाही, मुसलमान हे खरं आहे, पण मुस्लिम दर्ग्यांवर आणि याच्यावर तर जातातच, चादर चढवतातच, डोक्यावर ते हे घेऊन जातातच. आणि त्याच्यामध्ये असे फोटो तर सगळ्यांचे आलेले आहेत, मुख्यमंत्र्यांचे, उपमुख्यमंत्र्यांचे, आधीच्या मुख्यमंत्र्यांचे, पंतप्रधानांचे, सगळ्यांचे आलेले आहेत म्हणाले. तर त्यामुळे हा मुळामध्ये समज तुम्ही खोडून काढा की ती काहीतरी मुसलमानांचं स्थान आणि हे तुम्ही करू शकता आणि तुम्ही सांगितलं तर पटेल, तर हे मुसलमानांचं स्थान आहे, हे हिंदूंचंही श्रद्धास्थान आहे. दुसरं म्हणाले की दिलीप हा उद्योग जो आहे पाठवण्याचा हा आत्ताच करतोय असं नाहीये. गेली 10 वर्ष मनसेचा तो कार्यकर्ता आहे आणि मनसेतर्फे नाही तर तो स्वतःच्या खर्चाने, पण त्याचं कौतुक आहे की तो मनसेनिष्ठ आहे, राजनिष्ठ आहे, त्यामुळे तो आपण काहीही केलं तरी त्याचं श्रेय साहेबांना द्यायचं अशी त्याची वृत्ती आहे. गेली 10 वर्ष तो अजमेर शरीफला अशाच 80-100 बसेस पाठवतो, परत परत पाठवतो जर लोकांची डिमांड असेल तर. हिंदू आणि मुसलमान दोन्ही असतात. त्यामुळे तुम्ही म्हणालात की 4000 मुसलमान, तुम्ही म्हणे मी गॅरंटी देतो तुम्हाला त्याच्यामध्ये 2-2.5 हजार म्हणजे कदाचित 60% हिंदू असतील. अजमेर शरीफला हिंदूच जातात मोठ्या प्रमाणावर, मुसलमान जातातच पण हिंदू जातात. दुसरी गोष्ट त्यांनी अशी सांगितली की तुम्ही म्हणालात की हे मुसलमानांचं लांगुल चालन आहे काय वगैरे, बरं बोललात, हरकत नाही म्हणे, तुम्हाला माहिती खरी मिळाली नव्हती, पण मी आता सांगतो की याचप्रमाणे हिंदूंची जी धार्मिक स्थळं आहेत तिथे देखील दिलीप बसेस पाठवतो. तो म्हणाला भाजपचे ते राम शिंदे शिर्डीला तर त्यांच्या जवळजवळ रोज 10 बसेस जातात, वर्षभर जात असतात जवळजवळ, एक विशिष्ट काळ सोडला तर पावसाळ्याचा मला वाटतं जातच असतात, पंढरपूरला जातात. तर ते म्हणे यंदा तर पंढरपूरला सरकारने पाठवले होते, पण उद्या असं जर काही निघालं तर हे लोकही अजमेर शरीफला बसेस पाठवल्याशिवाय महाराष्ट्रातलं महायुती सरकार कमी नाही करणार. पण त्याच्यापेक्षा म्हणे अयोध्येला त्याच्या 100 बसेस गेल्या होत्या, आत्ता सुद्धा रामेश्वरमला जाणार आहेत, शिर्डीला जाणार आहेत, तिरुपतीला जाणार आहेत, गेल्या आहेत यापूर्वी. त्याला तो छंद आहे की देवस्थानांना, धर्मस्थळांना, तीर्थक्षेत्रांना पाठवायचे लोक. अयोध्येला गेलेले आहेत त्याच्या बसेस, नव्या श्रीराम मंदिराच्या दर्शनाला आहे. तर तुम्ही राज ठाकरे यांची संमती घ्यायची गरजच नाही. विधायक कामाला राज ठाकरे यांची नेहमी संमती असते. तर तुम्ही जरा सांगितलं तुमच्या चॅनलवर तर हे बरं होईल. तर मी दिलखुलासपणे आज त्यांनी जी सांगितली ती माहिती देतो. मी ती व्हेरीफाय पण केली. खरंच हा दिलीप गेले कित्येक वर्ष सर्व धार्मिक स्थानांना पाठवतोय, त्याचा एक भाग म्हणून अजमेर शरीफला पाठवलं, त्याच्याकरता काहीतरी मुसलमानांचं लांगुल चालन केलं, अनुनय केला असा आरोप करणं चुकीचं आहे. तो मी केला याचं मला वाईट वाटतं, मी दिलगिरी व्यक्त करतो. एनिवे, आणखीन एक विषय असा आहे की काश्मीरच्या निवडणुकीबद्दल मला काही माहिती कुठल्या माहितगाराकडून मिळालेली आहे, तर ती मी फक्त शेअर करतोय आणि फार मोठी नाही आहे ती. एवढंच त्यांनी सांगितलं की काश्मीरमध्ये यावेळेला होणारं मतदान हे 370 हटवण्याच्या संदर्भातलं सार्वमत आहे. अशा तऱ्हेचं भाजप एक नॅरेटिव्ह जे मांडतोय ते अंगाशी. भाजपनी 370 या हटवण्याच्या मुद्द्यावर हे मतदान आहे, सार्वमत आहे, अशा तऱ्हेची भाषा करूच नये. याचं कारण त्यांनी मला असं सांगितलं की मी अनिलजी लिहून देतो तुम्हाला की काश्मीरमध्ये, जम्मू हा वेगळा विषय, काश्मीरमध्ये जवळजवळ भारतीय जनता पक्षाचा एकही, काय म्हणाला ते, एकही उमेदवार निवडून येणार नाहीये. आणि काश्मीरमध्ये निवडून जे कोणी येणार आहेत ते तुमच्या नॅशनल कॉन्फरन्सचे असो, मेहबूबा मुफ्तीचे असो, आणखीन एक कुठली पार्टी जोर लावते त्याचे असो, दहशतवाद्यांचे असो, हे सगळे 370 कलम हटवण्यासाठी, हा हटवण्यासाठी नाही, पुन्हा लागू करण्यासाठी आम्हाला मतदान करा असं एक कलमी कार्यक्रम करतायत. राज्याचा दर्जा वगैरे काही बोलतायत, पण त्यांचं एकच मुद्दा आहे की 370 कलम हटवलंय, ते परत आणण्याकरता तुम्ही मतदान आम्हाला करायचं आहे. आणि तो मुद्दा 370चा जरी नॅशनल पातळीवर सगळ्या देशाने त्याचं स्वागत केलं असलं तरी काश्मीरनी त्याचं स्वागत केलेलं नाही. अगदी कळस झाला तर एक जागा भारतीय जनता पक्षाला मिळेल काश्मीरमध्ये, बाकी काही मिळणार नाही. कारण काश्मीरमध्ये त्यांनी स्वरूप असं दिलंय की हे सार्वमत आहे, आम्ही 370 हटवलं याच्यावरचं नाहीये, काश्मीर तुमच्या या 370 हटवण्याच्या मुद्द्यावर तुमच्याबरोबर नाहीये. दारुण असा पराभव होणार आहे काश्मीरमध्ये भाजपचा. आणि भाजपचा पराभव याचा अर्थ 370 हे कलम तुम्ही परत लागू करा अशा तऱ्हेचा काढून आंतरराष्ट्रीय पातळीवर मोठं आक्रंदन, आक्रोश आणि आंदोलन देखील काश्मीरभर सुरू होतं का नाही बघा. नवीन येणारं सरकार जर भाजपला कुठे त्यात स्कोप नाही मिळाला आणि मुफ्ती मोहम्मद सईद किंवा मुफ्ती मेहबूबा सॉरी, किंवा हा तुमचा नॅशनल कॉन्फरन्स किंवा काँग्रेस, इव्हन काँग्रेस एरवी 370ला पाठिंबा देण्याची गोष्ट करते, म्हणजे 370 हटवण्याला. पण आता ते त्यांच्या विधानसभा स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळ जे काय होतं बघूया आपण काय होतं ते. तेही पण बहुतेक दहशतवाद्यांच्या दबावाखालचं विरोधी पक्षांचंच होणार हेही नक्की आहे. भाजपाला त्यात संधी देणार नाहीत. गरज पडली तर हे तिघं नॅशनल कॉन्फरन्स, काँग्रेस आणि मेहबूबा हे तिघं एकत्र येतील आणि पहिला त्यांचा असेंब्लीतला ठराव 370 कलम पुन्हा प्रस्थापित करा असा असेल. आता तुम्ही म्हणाल सुप्रीम कोर्टात इकडे तिकडे काही असेल, पण असेंब्लीचा पहिला ठराव हा असेल आणि दुसरा ठराव राज्याचा दर्जा द्या, स्वतंत्र आहे, नायब राज्यपाल वगैरे नको आम्हाला, पूर्ण राज्याचा दर्जा हवा, हे दोन ठराव येणार. त्यामुळे 370 कलमाला देशाने फार देशभक्तीपूर्वक सपोर्ट दिला असला तरी काश्मीरमध्ये डिझास्टर केवळ या 370च्या मुद्द्यावर होणार आणि 370 हटवलंय त्याच्या विरुद्ध सार्वमत सार्वत्रिकरित्या येणार असा एक अंदाज आलेला आहे. दुसरी एक बातमी.
सगळीकडे आहे ते, त्याचा उल्लेख मला करायचा आहे तुमच्याशी की काय गोल्ड अपोलो नावाच्या कंपनीशी टायअप करून मोसाद ही जी इस्रायलची संस्था आहे त्यांनी 3 का 5 हजार पेजरमध्ये स्फोटकं पेरली आणि विशिष्ट मेसेज त्यांनी एका तासात या सगळ्या पेजरवर जो पाठवला तो ज्याने ज्याने उघडला त्यांचे स्फोट झाले. 3000 झाले, अजून 2000 बाकी आहेत आणि बरीच लोकं जखमी झाली वगैरे. असं तुमच्या पेजरमध्ये कोणी स्फोटकं टाकू शकतो ही कल्पना कधी कोणी केली नसेल. त्या लेबनॉनचे जे लोक होते त्यांनी ते केलं एवढ्याकरता हिजबुल्लाच्या दहशतवाद्यांनी की त्यांचे मोबाईल ट्रेस होत होते लोकेशन्स आणि त्यामुळे बॉम्बिंग होत होतं आणि ते बॉम्बिंग स्पेसिफिकली लोकांचे मोबाईल नंबर मिळत असल्यामुळे होत असल्यामुळे त्यांनी आपल्याला फतवा काढला होता हिजबुलच्या लोकांना की तुम्ही अजिबात ज्याच्यामुळे तुमचं लोकेशन ट्रेस होतं ते वापरूच नका. म्हणून पेजर त्यांनीच स्मगल केले 5000. गोल्ड अपोलो या कंपनी तैवानची त्याच्याकडून केले आणि आपल्याच सगळ्या लोकांना दिले. त्यामुळे टार्गेट सोपं झालं. इस्रायलनी त्याच्यामध्ये पेरताना गोल्ड अपोलोनी त्यांच्याशी टायअप केलं असणार की आम्हाला अशी अशी ऑर्डर आहे या हिजबुल्लांची आणि आम्हाला 5000 पेजर द्यायचे आहेत. मोसादने लगेच त्यांना काय द्यायचं ते दिलंच असणार आणि 5000मध्ये ते अगदी न दिसणार एवढी बारीक ती चिप टाकून ठेवली की विशिष्ट मेसेज त्याच्यावर आला आणि तो उघडला की स्फोट. एका वेळेला 3000 माणसं जखमी झाली. उद्या हे ते मोबाईलमध्ये पण करू शकतील. आता ते मोबाईलच्या सहाय्याने जे मोठमोठे नेते मारले जात आहेत, हमासचे मारले जात आहेत, इराणमधले मारले जात आहेत, लेबनॉनचे मारले जात आहेत, सिरियामध्ये पण असे स्फोट झाले जिथे जिथे हिजबुल्लावाले आहेत तिथे. मला असं वाटतं की हे तंत्र भारताने पण शिकून घ्यायला पाहिजे. पेजरचं नाही, मोबाईलमध्ये पण याच्यापेक्षा जास्त इफिशियंटली करता येईल. असंच आता टीव्हीवर जे काय सांगतायत इंग्लिश हिंदी टीव्हीवर, तुम्ही जास्त विश्वासार्ह मानतो, तर त्याच्यात ते सांगतात की ॲक्च्युली मोबाईलमध्ये हे अधिक सोपं आहे. भारताने हे शिकून घेतलं पाहिजे इस्रायलकडून तंत्र आणि हे जे दहशतवादी आहेत त्यांच्याकरता वापरलं पाहिजे. दहशतवाद्यांचे फोन नंबर हे ते त्यांना लोकेट होत असतात, त्याच्यामध्ये विशिष्ट मेसेज टाकून जर उडवता येत असेल तर बरेच हजारो दहशतवादी तुम्ही मारू शकाल. त्यामुळे मी इस्रायलचा निषेध निषेध करणार नाही. चांगलं झालं. अरे रासायनिक हत्यारं वाचली अमेरिकेने व्हिएतनाममध्ये. नापाम बॉम्ब म्हणून आमच्या लहानपणीची ती गोष्ट आम्ही वाचतोय की तो असा जळतल डांबर असावा तसा तो गावाच्या गावं जाळून टाकायचे, ते ह्याच्यात बॉम्ब टाकायचे, भुयारी ह्याच्यात राहायचे लोक. तर अमेरिकेने हे सगळं केलेलं आहे. अणुबॉम्ब पण टाकलाच होता हिरोशिमा आणि नागासाकीवर, त्याच्यापेक्षा तर काय 3000 मेले याच्यामध्ये, हिजबुल्लाचे दहशतवादीच होते ते. इथे तर लाखो लोक मेले नागासाकी हिरोशिमामध्ये. त्यामुळे युद्धामध्ये सगळं क्षम्य असतं असं आपण म्हणतात. मला वाटतं आता रशिया आणि युक्रेनचं जे वॉर आहे, जे मिटवून मोदी शांततेचं नोबेल पारितोषिक क्लेम करणार आहेत म्हणे, तिथे पण हा वापर. आता हा एक नवा शस्त्र आलं आणि याचा उपयोग मला भीती अशी वाटते की राजकारणी नेत्यांबाबत, माफियाबाबत तर आपसात गँग वॉरमध्ये करतीलच ते, कसा करतील माहीत नाही मला, पण करू शकतील. पण दहशतवादी ते वापरतील, उद्योगपतींविरुद्ध वापरतील आणि सरकारी पण यंत्रणा काही प्रमाणात वापरतील. दहशतवाद्यांविरुद्ध वापरलं तर आपला विरोध असायचं कारण नाही. आणखीन एक बातमी, बातमी म्हणजे असं मला ऑब्झर्वेशन आहे की काल मोदींच्या वाढदिवसामध्ये लोकांना एक्साइटमेंट आहे असं वाटलं नाही. आल्या पेपरला जाहिराती आल्या प्रचंड प्रमाणावर, टीव्हीवाल्यांना पैसे मिळाले, प्रिंट मीडियाला पैसे मिळाले, सोशल मीडियावर पण पैसे मिळाले, पैसे मिळाले मीडियाला, पण मीडियातही उत्साह नव्हता. लोकांनी कंपल्सरी त्यांना आले त्या जाहिराती हे ते दाखवल्या, पण मोदींचा उत्साह असा कुठे वाढदिवसात दिसला नाही. 100 दिवस पूर्ण झाले याचा तर अजिबातच नव्हता. कारण खरं सांगायचं तर या 100 दिवसात असं काहीच दिसलं नाही. उलट राहुल गांधी त्यांना रात्रंदिवस ठोकताय असंच दिसलं, पराभवच दिसले, 3 विधेयकं मागे घ्यावी लागली. याचा अर्थ नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू त्यांना ऐकत नाही आहेत आणि ते दोघंही दगा देण्याच्या वाटेवर आहेत अशीही भावना असल्यामुळे त्यांच्या पुढल्या वाढदिवसापर्यंत ते राहतात की नाही पंतप्रधान, हा एक मुद्दा झाला. आणि पुढलाही मुद्दा असा आला की 75 वर्षी त्यांनी इतरांना हाकलून दिलं होतं, मुरली मनोहर जोशी, अडवाणींना सल्लागार मंडळात बसवलं होतं ना, तसं त्यांना बसवायला भाजपने <laughs> संघ परिवार कमी करणार नाही अशी एक भीती आहे. त्यामुळे 74 पूर्ण याच्याबरोबर धसका असा आला की 75 पूर्ण झाल्यावर काय, जरी अमित शहा म्हणाले ते 29 पर्यंत राहतील, तरी खुद्द अमित शहाच पंतप्रधान जर करायला निघालं संघ परिवार तर कशाला म्हणतील ते असं. एनिवे, एक 4-5 बातम्यांबद्दल मला मत व्यक्त करायचं होतं, मी केलं. तरी 17 मिनिटं झाली बोलता बोलता राव. ठीक आहे, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.